नमस्कार, मी Sarika Patil तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज मला पडलेला प्रश्न तो तुम्हालाही पडतो का? मला कमेंट करून नक्की सांगा. पण आपल्या सर्व बायकांना हाच प्रश्न असतो की आज स्वयंपाक काय बनवायचा. स्वयंपाक आपण भात भाजी कशी तर बनवू, पण त्यामध्ये भाज्या काय बनवायचा हा मोठा प्रश्न असतो. आणि जर स्वयंपाकाला वेळ झाला असेल तर काय बनवायचं हे तुम्हाला मी आज शेअर करणार आहे. चला व्हिडिओला स्टार्ट करूयात आपण. इथे मी भरली वांगी बनवणार आहे. इथे मी कणिक मळून घेतलेले आहे आणि थोडीशी मसूर डाळ भिजत घातलेली आहे. मसुरी डाळ ही पटकन शिजली जाते, त्यामुळे मी इथं मसुरी डाळ करणार आहे. आज मला स्वयंपाकाला खूप वेळ झालेला आहे, त्यामुळे म्हटलं तुम्हाला व्हिडिओही शेअर करूया की अर्ध्या ते पाऊण तासात स्वयंपाक बनला जातो. अगर पाहुणे अचानक आले तरीही सुद्धा या रेसिपी तुम्ही करू शकताय. इथे मी लागलीच कुकरही लावून घेतलेला आहे आणि ह्या स्टेपिंगमध्ये काय काय घेतले भरली वांगीसाठी हे सांगते तुम्हाला मी. यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 ते 1.5 चमचा चटणी घेतलेली आहे. हे एवढंच घेतलेलं आहे, बाकीचं काही घेण्याची गरज नाही. यामध्येच थोडंसं मी आता पाणी घालून घेणार आहे, थोडंसं ओलसर करून घेणार आहे. त्याने आपले वांग्याला व्यवस्थित व्यवस्थित अशी भरली जातील. हे स्टफिंग व्यवस्थित असं बसलं जातं ओलसर केल्यामुळे. ही वांगी मी स्वच्छ धुवून खिडकी वगैरे आहेत का बघून थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवली होती कणिक मळेपर्यंत. आपल्याला लहानापासून मोठ्यापर्यंत घरातील सगळी मंडळी हेच विचारतात, आज तू भाजी काय केली, भाजी काय केली. आणि त्यात जर गडबड स्वयंपाकाला असेल की त्यासाठी आपलं डोकं एकदम असं शांत लागतं आणि त्यासाठी मेनू ठरवावे लागतात. त्यासाठीच हा मेनू हा ठरवला मी, भरली वांगी आणि मसुरी डाळीची आमटी. हो का, ही वांगी अशी आहे ना दाबून दाबून भरायची, म्हणजे जर स्टफिंग फुटलं जात नाही. इथे मी 4 ते 5 वांगी घेतलेली आहेत. व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची वांगी पण, कारण की औषध वगैरे मारलेलं असतं, बिना धुता वांगी घेऊ नका. आता मी कढईमध्ये थोडंसं तेल ओतणार आहे. इथे मी पळीला पण कमी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल असल्याशिवाय वांगी चांगली भाजली जात नाहीत.
इथे आता पटापट आपण वांगी परतून घेणार आहे तेलात. ह्याला पाणी अजिबात घालायचं नाही. आधी अशीच वाफेवर शिजवून घ्यायची. तेलामध्ये जितकी शिजली जातील तितकी शिजवून घ्यायची. आणि तुम्हाला एक सांगू का, जेवढा आपण बिना पाण्याचं शिजवेल तेवढंही पटकन शिजलं जातं. आपण परत एक पाण्याचा हपका देणार आहोत, अगर वांगी लवकर शिजेना तर. आधी आपण सर्वप्रथम असंच वांगी परतून ह्याला कवर करून ठेवणार आहोत. हे बघा, मी काचेच्या टोपणाने असं कवर करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इकडं मसुरी डाळीच्या आमटीची तयारी करणार आहोत. इथे मी एक मीडियम आकाराचा टमॅटो घेतलेला आहे. तो असा बारीक छान चिरून घ्यायचा. आमटीला याने चव खूप छान येते. कोण कोण म्हणतं मसुरी डाळ चांगली नसते, चांगली नसते, सपक लागते, पण मी सांगते मसुरी डाळीची आमटी खूप छान लागते. कांदाही असा बारीक बारीक चिरून घ्यायचा. व्यवस्थित फोडणी टाकली ना व्यवस्थित आमटी होते. हा आपला घरचाच कढीपत्ता आहे. मी कुंडीमध्ये एक छोटंसं झाड लावलं आहे. इथं माझी तयारी झालेली आहे. इकडे बघा, हे वांगं आपलं भाजलेलं आहे जवळजवळ. अजून आपण थोडंसं याला पाण्याचा हपका देऊन थोडंसं शिजवून घेणार आहे. अजून थोडंसं कच्चं आहे हे. इकडं एका साईडला वांगं ठेवलेलं आहे. आता आमटी फोडणी टाकणार आहे मी. यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. आपण नेहमीच करडीचं तेल वापरतो बरं का. यामध्येच आता मी मोहरी टाकलेली आहे थोडीशी. यासोबतच आता जिरे टाकणार आहे आणि कढीपत्ता. यामध्येच आता आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही कोणत्याही तयारीशिवाय पटपट स्वयंपाक केला जातो हा. आणि अचानक पाहुणे वगैरे आला तरी हा स्वयंपाक पटकन करू शकताय तुम्ही.
झालं आता टमॅटोला थोडंसं पाणी सुटेपर्यंत आपण इकडं वांगं शिजलं आहे का बघूया. हे बघा, आता वांगं थोडंसं खालून लागायला लागलेलं आहे. इथं आपलं वांगं शिजत आलेलं आहे. अजून थोडंसं शिजवून घेणार आहे मी. अजून थोडंसं कवर करून ठेवते. यामध्ये आता हे टमॅटोला पाणी सुटलेलं आहे. यामध्येच आता आपण थोडीशी चटणी टाकणार आहे. मी मसुरी डाळीचा आमटीचा व्हिडिओ शॉर्टमध्ये टाकलेला आहे, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन पाहू शकताय. यामध्येच असं चवीनुसार मीठ टाकणार आहे मी. तुमच्याकडे सांबार मसाला असला तरी घालू शकताय तुम्ही. यामध्ये आता भिजत घातलेली डाळ घालणार आहे. ते आपण पाण्यासहित घालणार आहोत, कारण की डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली होती. भिजत घातलेलं पाणी होतं तेही आपण यात घालायचं आहे. यामध्ये तुमच्याकडे कोथिंबीर असली तर घाला, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी टाकलेली नाही आहे. यामध्ये मी 1 चमचा सांबार मसाला घातलेला आहे. इकडे मी लागलीच चपात्याही करून घेतलेल्या आहेत. इकडे आपली आमटी तयार आहे. इथं मी केळा शिकरण करून घेतलेलं आहे. हे बघू शकताय, असं आपलं अर्धा ते पाऊण तासात भरलेलं ताट तयार आहे. तुम्ही पाहू शकताय आहे की नाही अर्धा ते पाऊण तासात स्वयंपाक तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Patil चॅनल पाहत राहा. धन्यवाद. आभारी आहे व्हिडिओ पाहिल्याबद्दल.